हॅलो नमस्कार, मी गौरी, गौरीज मेजवानीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त असा शिरा बनवणार आहोत. हा शिरा बनवण्यासाठी इथं मी परफेक्ट मेजरमेंट सांगणार आहे. त्या पद्धतीने जर तुम्ही शिरा बनवला तर तो अगदी लुसलुशीत आणि खायला खूप टेस्टी बनतो. तुम्ही बघण्यावरूनच समजत असेल की शिरा किती छान मऊ लुसलुशीत असं झाला आहे. चला तर मग आता शिरा बनवण्यासाठी सुरुवात करूया. शिरा बनवण्यासाठी इथं कढईमध्ये मी अर्धा कप तूप घेतलं आहे. इथं अर्धा कप तूप आणि त्याच्यापेक्षा डबल म्हणजे 1 कप इथं मी रवा घेतला आहे. आता तूप चांगलं कडकडीत गरम झालं की इथं मी 1 कप रवा टाकणार आहे. आता हा रवा आपल्याला तुपामध्ये एकदम खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. इथं तुम्ही तूप आणि रवा मोजण्यासाठी वाटीचा वापर करू शकता. जर तुम्ही 1 वाटीभर रवा घेतला तर त्यासाठी अर्धी वाटी तूप घ्या. आता हा रवा आपल्याला मंद आचेवरती खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. आता ह्या रव्याला गोल्डन असा कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि रवा भाजताना आपल्याला मध्यम आचेवरती भाजायचा आहे, म्हणजे तो व्यवस्थित फुलला जातो. आता आपण ह्याच्यामध्ये साखर आणि पाणी घालणार आहोत. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एका पॅनमध्ये 1 कप साखर घ्यायची आहे आणि 2 कप पाणी घेणार आहोत. आपण 1 कप रवा घेतला होता, त्यासाठी आपल्याला 1 कप साखर वापरायची आहे. तुम्ही जेवढा रवा घ्याल तेवढीच साखर इथे वापरा. आता आपल्याला ह्याच्यामध्ये 1 चमचा वेलची पावडर टाकायची आहे आणि ह्या साखरेच्या पाण्याला आपल्याला एक उकळी मारून घ्यायची आहे. ह्या पाण्याला उकळी मारते तोपर्यंत आपण तो जो रवा भाजत होतो तो व्यवस्थित भाजून घेऊया. आता रव्याचा तुम्ही बघू शकताय कलर चेंज व्हायला लागला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये काजू आणि बदामाचे काप टाकायचे आहेत, म्हणजे तेही आपल्याला ह्याच्यामध्ये व्यवस्थित भाजले जातील. तर ह्याच्यामध्ये मी काजू आणि बदामाचे काप टाकते. आता काजू आणि बदाम टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला 1 ते 2 मिनिट फक्त भाजायचे आहेत, कारण तूप एकदम गरम असतं, त्याच्यामध्ये 1 ते 2 मिनिटांमध्ये काजू आणि बदाम व्यवस्थित भाजले जातात. आता तुम्ही बघू शकताय काजू आणि बदाम ही व्यवस्थित भाजले गेले आहेत. आता आपल्याला ह्याच्यामध्ये जे आपण साखरेचं पाणी उकळवून घेतलं होतं ते थोडं थोडं करून टाकायचं आहे. अशा पद्धतीने टाकायचं आहे. आता पाणी टाकल्यानंतर पुन्हा हे चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे.
जेवढं मी पाणी घेतलं होतं तेवढं पूर्ण पाणी मी ह्याच्यामध्ये टाकलं आहे. एका कपासाठी आपल्याला इथं 2 कप पाणी वापरलं गेलं आहे. हे परफेक्ट मेजरमेंट आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. आता 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय आपला शिरा बनून तयार झालेला आहे. अगदी मोकळा मोकळा शिरा झालेला आहे, बिलकुल चिकट झालेला नाहीये. मी सांगितलेल्या मेजरमेंटप्रमाणे जर तुम्ही शिरा बनवला तर तो अशाच पद्धतीने मऊ लुसलुशीत बनणार हे नक्की आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली हे कमेंट करून मला नक्की सांगा. तुम्हाला जर अजून कुठल्या दुसऱ्या रेसिपी बघायच्या असतील तर त्या तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. त्या रेसिपी मी तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.